सरकारला नाशकी सवय लागलेली. देवेंद्र फडवणीस उल्लंघन केलं नाही केलं तरी म्हणायचं त्याने उल्लंघन केलं. इथं पाच हजार लोक आहेत. आता तुम्ही सांगितलं रस्त्यात गाड्यात कार्ड्यात, तुम्ही सांगितलं पाच हजार लोक ठेवा, इथं पाच हजार ठेवले. तुम्ही म्हणले इथं बसू नका, बिचारे इकडे तिकडे रस्त्यावर फक्त थांबतेत. मग आता कुठं थांबते? पाचशे किलोमीटरहून लेकर आले, द्या घर तुम्ही त्यांना, सरकारने घर द्यावा, थांबते. मैदानात द्या, मैदानावर थांबले. तुम्ही ज्या जागेवर सांगितलं त्या जागेवर चार पाच हजार लोक आहेत. कोणचं उल्लंघन केलं? रात्री तुम्ही सांगितलं गाडी रस्त्यात ठेवू नका, नेल्या. C S T B M C रिकामी करा, केली. असं नाही पाहिजे. अन्यायकारक देवेंद्र फडणवीसने आमच्या सोबत वागू नये. न्यायदेवता आमच्याशी अन्यायकारक वागत नाही, वागणार पण नाही. पण हे देवेंद्र फडवणीस उलट सुलट करतो, माहिती खोटी न्यायदेवतेला देतो, म्हणून हे होतंय. मराठ्याला कळतं राज्यात देवेंद्र फडवणीस कुटील डाव खेळायला लागला, खोटारडा डाव खेळायला लागला. न्यायदेवतेला खोटी माहिती देवेंद्र फडवणीस देतो आणि आमच्या मराठ्यावर अन्याय करतो. याचे पण दुष्परिणाम देवेंद्र फडणवीसलाच भोगावं लागते. आम्ही काहीच करीत नाही.